नमस्कार मित्रांनो, Maharashtra property YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. चला तर मित्रांनो, जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या नंबर संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, आपण एक तुमच्यासाठी प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये जुना औसा रोडपासून अगदी जवळ असलेला हा 2 BHK flat विक्रीस आहे. अगदी महाराष्ट्र ग्रामीण बँकेपासून जवळ आहे, पाहू शकता. चला तर मित्रांनो, Maharashtra property YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवीन नवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला तर आपण प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पाहू शकता, अगदी तिसऱ्या मजल्यावर असलेला हा फ्लॅट आहे, तिसरा फ्लोअर आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील पूर्ण हॉलची पूर्ण पाहणी करू शकता. सुंदर असा हॉल व स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे व सुंदर असे कलरिंगचे काम पण करण्यात आलेले आहे. हा डोर पाहू शकता. चला आपण आता हॉलमध्ये आलेलो आहोत. वरती POP तुम्ही पाहू शकता. सुंदर असे POP करण्यात आलेले आहे व सुंदर असे कलरिंगचे काम, विंडोचे काम पण करण्यात आलेले आहे. जर कोणाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल व प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. हा हॉलचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हा हॉल आहे. हॉलमधील सुंदर असे कलरिंगचे काम पण करण्यात आलेलं आहे. स्टाईल्स पण पाहू शकता व डोर पण तुम्ही पाहू शकता. चारही बाजूने गॅलरी व व्हेंटिलेशन असलेले हे फ्लॅट आहे. अगदी कमी बजेटमध्ये असलेला हा 2 BHK flat विक्रीस आहे. औसा रोडपासून अगदी जवळ असलेला व पूर्ण मार्केटपासून जवळ असलेला हा 2 BHK flat आहे. पूर्ण बाहेरील परिसर तुम्ही पूर्ण पाहू शकता. सुंदर असा परिसर असे. ही गॅलरी पाहू शकता. चला आपण आता हा हॉल आहे. हॉलपासून अगदी असलेला हा एक किचन रूम आहे. किचन पण वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे किचन रूम आहे. हा किचन रूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असे किचनचे काम पण करण्यात आलेले आहे. हा किचनच्या अगदी बाजूला पण एक गॅलरी पण आहे व पूर्ण वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे 2 BHK flat आहे. मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता. अगदी ह्या किचनच्या बाजूला गॅलरी पण तुम्ही पाहू शकता. गॅलरीच्या माध्यमातून बाहेरील पूर्ण परिसर पण पाहू शकता. सुंदर असे परिसर पण आहे. हा कार्पेट एरिया 1000 कार्पेट एरिया आहे. हा किचन रूममधील वरती नेंटल पण पाहू शकता. भांडे ठेवण्यासाठी पण नेंटल पण देण्यात आलेला आहे. हा किचन रूममधील स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. हा किचन रूमचे स्टाईल ट्रायला पण पाहू शकता.
चला आपण आता फर्स्ट बेडरूमकडे जाऊया. अगदी ह्या बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे. अगदी ह्या बाजूला फर्स्ट बेडरूम आहे. पूर्ण चारही बाजूने व्हेंटिलेशन असला हा 2 BHK flat आहे. अगदी पूर्ण वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे 2 BHK flat विक्रीस आहे. जर कोणाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल व प्रॉपर्टी घ्यायची असेल तर संपर्क साधू शकता. हा पूर्ण फर्स्ट बेडरूम आहे. हा फर्स्ट बेडरूममधील असला पूर्ण POP पण पाहू शकता. सुंदर असे POP पण करण्यात आलेले आहे. हा फर्स्ट बेडरूम आहे. हा फर्स्ट बेडरूममधील कलरिंगचे काम पाहू शकता व स्टाईलचे पण काम पाहू शकता. ओनरने किंमत 45 लाख रुपये सांगितले आहेत. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहेत. पाहू शकता. चला आपण आता गॅलरीमध्ये आलेलो आहोत. फर्स्ट बेडरूमपासून अगदी असलेली गॅलरी पण आहे. वरती POP पण तुम्ही पाहू शकता. विंडो पण आहे. हा सेकंड बेडरूम तुम्ही पाहू शकता. सेकंड बेडरूममधील स्टाईल पण पाहू शकता. सुंदर असे स्टाईलचे पण काम करण्यात आलेलं आहे. वरती POPचे काम पाहू शकता. सुंदर असे POP करण्यात आलेले आहे. चला तर मित्रांनो, जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधा. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे व लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो.